नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपल्या व्हिडिओ बघणाऱ्यांसाठी एक सूचना, आपला व्हिडिओ ज्या दिवशी रेकॉर्ड होतो ना त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला दिसत असतो बरं का. सकाळ सकाळ इकडं आपल्या दारात हे मागणारे आले होते ना, आपल्याला एक फोटोशूट होतं, त्याच्यामुळे आपण फिरंगा मातेच्या परिसरात आलतो. फोटोशूट उरकून आपण घरी गेलो, जावयाला खाऊ पिऊ घातलं. आपलं जे घराचा परिसर आहे ना तिथे इतकं गवात झालंय, घरचे म्हणले याला फवारा मारून घे, त्याच्यामुळं याच्यात लिंबू पिळलं, पाणी टाकलं आणि औषध टाकून इकडं बघितलं बापूची शिर्डी बाळातीन झालती आणि बापू तिचे कान फुकायचं काम करीत होते. राधा म्हणले बघा बघा काय झालंय आम्हाला, पण आपल्याला करायचं होतं फवारा मारायचं काम, त्याच्यामुळे आपण आलो फवारा मारायला. घराच्या सगळ्या बाजूला मागं पुढं साईडला जिथं जमन ना आणि जिथपर्यंत आपला फवारा संपत नाही तिथपर्यंत आपण सगळीकडे फवारा मारला. आपल्या जावयांनी आपल्याला बाय बाय केला, ते गेले त्यांच्या घरी. म्हणलं बघून येऊ काय झालंय तिकडं, एक नाही दोन नाही डायरेक्ट तीन करडं झाले ते. आणि काय काय झालंय हे सांगायला आपल्याला खुशी आहेच. खुशी काय म्हणते ना ते नीटच ऐका ध्यान देऊन.
दोन बोका एक पाट.
हे सगळ्या चिल्लर गँगने आपल्या गाडीला ना जास्वंदाच्या फुलांनी कलरिंग केलं होतं, त्याच्यामुळे त्यांच्याकडून गाडी धुवून घेतली आणि आपण डायरेक्ट गेलो मळ्यात. कारण मित्रांनो मूग आहे ना जरा बराच आलाय, पण उन्हाची लय गरज आहे बरं का. बघा कसा दिसतोय मूग, येता का शेंगा खायला? हां, व्हिडिओ आवडला तर लाईक करा तेवढं. धन्यवाद, जय महाराष्ट्र.